माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारीचा आवाज घुमवत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केला.
माढा लोकसभा मतदारसंघात तुतारीचा आवाज घुमला तर कमळाला फुलण्यास संधी मिळाली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठ्या धैर्यानं लढत दिली. सामना लढाई अवघड होती, परंतु प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचत त्यांनी संवाद साधला. दिग्गज नेत्यांचेही दौरे झाले. विरोधकांनी सुद्धा नेटानं प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती, मात्र धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले. भाजपचे प्रतिस्पर्धी उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभव पत्करावा लागला. प्रतिक्रिया व्यक्त करताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि मतदारांचे आभार मानले.
माझा विजय हा माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा आहे, ज्यांनी माझी उमेदवारी फायनल केली होती, ज्यांनी उभं केलं होतं मला. आणि शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, तेजस्वी मोहिते पाटील साहेब, त्याच पद्धतीनं uddhav thakeray साहेब, राहुल गांधी साहेब यांच्या सगळ्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. माढा, करमाळा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, माण, खटाव, फलटण, कोरेगाव या भागातील सगळ्या नेते मंडळींचं एकत्रित कष्ट आहे माझ्या मागं, मला निवडून आणण्यामागं.
बेचाळीस सोलापूर अनुसूचित जाती लोकसभा मतदारसंघ बाईसवा फेरीच्या नंतर उमेदवार निहाय मिळालेले मते खालीलप्रमाणे आहेत.
माझ्या कुटुंबातील सर्वच व्यक्तींचं नियोजनात मोठं योगदान आहे. हे सगळं श्रेय या सर्वांना मी देतो की या सगळ्या लोकांमुळे मी निवडून आलो.
इंडियन नॅशनल काँग्रेस पाच लाख एकाहत्तर हजार तैंतीस वोट.
मला एका गोष्टीचं दुःख वाटतं की आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो की निष्क्रिय व्यक्ती आहेत, या लोकांना उमेदवारी देऊ नये.
बबलू सिद्धाराम गायकवाड बी एस पी चार हजार सातशे तीस वोट.
आणि दुःख सगळ्यात एका गोष्टीचं वाटतं की
राम विठ्ठल सातपुते भारतीय जनता पार्टी चार लाख निन्यानवे हजार चार सौ आठ वोट.
गडकरी साहेबांसारख्या माणसाला ज्यांनी कधी पक्षपातीपणा न करता या देशाचं हायवेचं जाळं विणलं, किंबहुना त्यांचं डिपार्टमेंट सोडून सुद्धा इतर कामं कुठल्याही पक्षाचा खासदार येऊ द्या, कार्यकर्ता येऊ द्या, त्याचे प्रश्न मार्गी लावायचं एक दूरदृष्टी असलेल्या नेत्याचं नाव हे चौथ्या यादीत जाहीर होतं आणि जनतेला नकोशे असलेले लोकांची कसलीच कामं न केलेली लोकांना पहिल्या यादीत नाव जाहीर होतं, त्याला उत्तर हे माढा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनतेनं लादलं की काय होतंय हे उत्तर मताधिक्याच्या माध्यमातून दाखवून दिलं.
प्रोफेसर डॉक्टर अर्जुन गेना ओहाड बी एम पी दोन हजार चारशे पाच वोट. कुमार चंद्रकांत लोंढे बी आर पी सहाशे अठरा वोट. युगंधर चंद्रकांत ठोकळे पी पी I एक हजार अठरा वोट. अतिश मोहन बनसोडे अपक्ष उमेदवार नौ हजार नौ सौ अड़तीस वोट. अण्णा सुखदेव मस्के अपक्ष उमेदवार चारशे चौवेचाळीस वोट. उघडे विजय कुमार भगवान सातशे चौसष्ट वोट. कृष्णा नागनाथ भिसे पाच सौ बीस.
मतमोजणीत सुरुवातीपासूनच धैर्यशील मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली होती. काही फेऱ्यांमध्ये पिछाडी मिळाली, परंतु फेरीनिहाय मतमोजणी अंतिम टप्प्यात आल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी विजय प्रस्थापित केला. शिवरत्न बंगल्यावर जल्लोषपूर्ण वातावरणात आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
ज्येष्ठ नेते शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली गेली. एकजुटीचा हा विजय झाला.